नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
अवघ्या 10 रुपयात रुग्णांना औषध उपचार सेवा पुरवणाऱ्या मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांच्या मॉ शीला क्लिनिकचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा कुर्ला येथील कच्छी विसा ओसवाल सभागृहात साजरा करण्यात आला. अशा या वर्धापन दिन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे उपस्थित होते. यावेळी उपस्थित पाहुण्यांचं स्वागत टाळ मृदुंगांच्या गजरात करण्यात आले.
शासनाचे ऑलरेडी इंफ्रास्ट्रक्चर आहे सगळीकडे है नहीं हो सकते. और ये अकेले शासन का दोष नहीं है. डॉक्टर वहाँ जाने के लिए उनकी इच्छा नहीं होती है, वो लगता है हमको पनिशमेंट पोस्टिंग है, देहातों में भेज दिया. तो ये मैं हर जगह जाके बोलता हूँ, आप देहातों में काम करेंगे और उन लोगों का जो अनुभव रहेगा आपका, तो ज़िंदगी भर आपके काम आएगा, जो शहर में नहीं मिल पाएगा. तो एक साल या 2 साल स्वखुशी से देहातों में या आदिवासी एरिया में जाने के लिए कोई उसमें संदेह नहीं होना चाहिए, हर एक खुशी से जाना चाहिए. तो शासन और इसका कोऑर्डिनेशन हो सकता है. शासन ने अस्पताल खोला लेकिन डॉक्टर ने क्या तो किसकी जिम्मेदारी है? तो ये डॉक्टर में भी मोटिवेशन होना चाहिए कि हमने भी कोई जिम्मेदारी है. अब बदलाव तो ऐसा है कि अभी अवेयरनेस आ गया. पहले उनको हेल्थ के बारे में मालूम नहीं था, अंधश्रद्धा थी, कंद मूल खाओ, मंत्र तंत्र करो, बलि चढ़ाओ. अब वो अस्पताल में आने लगे, गवर्नमेंट के अस्पताल भी खुले. उसके बाद में एजुकेशन, एजुकेशन से उनको राइट्स के बारे में पता चला, उनके जो हक है उनके बारे में जो योजना है वो वहाँ तक पहुँचने लगी. तीसरा एक था कि ये फार्मिंग करने लगे. फार्मिंग नहीं मालूम था इसलिए फिर कंदमूल और शिकार करते थे, अब फार्मिंग करने लगे. और चौथा है की जो वन्य प्राणी की जो शिकार होती थी, नाही मला खास आनंदाचा धक्का बसला की एखादा माणूस आपला पेशा सांभाळून सामाजिक बांधिलकी म्हणून हे एवढं मोठं काम, 10 रुपयात क्लिनिक, विश्वास बसत नाही. पण याचा वाढायला पाहिजे. तुम्ही म्हणता झोपडपट्टीमध्ये टिटीकर यांनी इंडस्ट्रियलिस्टनी त्यांच्यासारखं काम सुरू केलं किंवा या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना प्रेरणा मिळाली तर अनेक लोकांचा फायदा होईल.
विशेष म्हणजे डॉक्टर प्रकाश आमटे आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे करत असलेल्या सामाजिक कार्याबद्दल नवीन पिढीलाही कळावे व त्यांनीही याचं आचरण करावं याकरिता आनंदवन आणि डॉक्टर प्रकाश आमटे व बाबा आमटे यांच्या कार्यावर आधारित चित्रकला स्पर्धेचं आयोजन मनराज प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आले होते, ज्यामध्ये तब्बल 6 शाळेतील 250हून अधिक विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. यातील विजेता स्पर्धकांना डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.
शीला क्लिनिकचा आज द्वितीय वर्धापन दिवस होता. या कार्यक्रमाला पद्मश्री डॉक्टर आमटे, प्रकाश आमटेजी, त्यांची मिसेस मंदाकिनी आमटेजी आले. त्यांनी आमच्या क्लिनिकला भेट दिली आणि इकडे झालेल्या कार्यक्रमाला त्यांनी ॲज अन चीफ गेस्ट म्हणून आमच्या निवेदनाला स्वीकार केलं. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहे. हा कार्यक्रम आम्ही पहिला विचार केला होता की कार्यक्रम कसं घ्यावं. तर आम्ही सरांचं जे कार्य आहे, आता ही येणारी जनरेशनला पण कळलं पाहिजे की आपल्याला पुढे कसं समाजसेवामध्ये जायला पाहिजे. आम्ही एक एक्सपेरिमेंट केली की आम्ही प्रत्येक आजूबाजूच्या 6 शाळे निवडले आणि तिकडे 8th आणि 9thच्या मुलांना आम्ही आनंदवन, प्रकाश आमटे, बाबा आमटे, निसर्ग मेडिकल कॅम्प हा आम्ही त्यांना टॉपिक्स दिला आणि त्याच्यावरती चित्रछाया करायला सांगितलं, पेंटिंग्स करायला सांगितलं. आम्हाला आश्चर्य झालं, एक्झामचे जवळ दिवस खूप जवळ आहेत, एक्झाम चालू झाले काही शाळांमध्ये, पण नुसत्या 6 शाळांमध्ये 250 मुलांनी पार्टिसिपेट केलं. हा खूप म्हणजे एक प्रेरणादायक आहे. एखादा आपण फिल्म स्टारचं, पिक्चरचं किंवा एखादा आपण सेलिब्रिटीचं आपण याच्या जीवनावरती करायला सांगतो तर भरपूर लोक सहभाग घेतात, पण एका सोशल ॲक्टिव्हिस्टवरती एवढं प्रेम दाखवणं म्हणजे हा समजून येते की येणारी पिढी, आता येणारी पिढी पण सोशल ॲक्टिव्हिटी करायला खूप इच्छुक आहे आणि एवढा प्रतिसाद भेटलं, आपलं सगळ्यांचा प्रतिसाद भेटलं. देखिए, प्रतिसाद तो लोगों का बहुत अच्छा है, बहुत दूर दूर से लोग आते हैं. लोग खाली 10 रुपए के लिए नहीं आते, लोग इसके लिए आते हैं कि वहाँ पे डॉक्टरों की कोई दूसरी कट प्रैक्टिस नहीं चलती है. वहाँ पे इलाज जो होता है वो बहुत साफ तरीके से होता है. मैं किसी के बारे में बोलना नहीं चाहता हूँ, मगर जिस प्यार और ईमानदारी से डॉक्टर वहाँ पे काम करते हैं वो लोगों का प्रतिसाद बहुत ही बढ़िया है. इसके लिए आप कभी भी आ सकते हैं, देख सकते हैं लोगों का प्रतिसाद क्या है.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.